परमार्थामध्ये भेद नाही. व्यवहारामध्ये, प्रपंचामध्ये भेद असू शकतो, पण भगवान के दरबार में किसी के साथ भी कुछ भी अन्याय नहीं हो सकता. सगळे एकत्रित येऊन केल्या जाणारं त्याचं नाव आहे परमार्थ. म्हणून तर एकमेकाच्या आनंदामध्ये का सहभागी होणे सांगा ना. सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे, आनंद घेतलाच पाहिजे ना, कारण भेद नाहीच आहे. सृष्टी एका परमात्म्याने निर्माण केलेली आहे, त्याचे आम्ही सगळे लेकरं आहोत. आणि लेकरं जर सगळे एक असेल तर एकमेकाचा द्वेष कशाला करायचा आहे? एका जागी राहायचंय, एका गावात राहायचंय, एका घराशेजारी राहायचंय, तर एकमेकाचा द्वेष नकोय. तर प्रेमाने जग जिंकायचंय, प्रेमाने. ईश्वर ईश्वर म्हणजे काय, देव देव म्हणजे काय, भगवान भगवान म्हणजे काय? भगवान ईश्वर म्हणजे हॉटस्पॉट सारखा असते. देव कसा असतो? हॉटस्पॉट म्हणजे देव आहे, दिसत नाही पण कनेक्ट होतो. माझं बोलणं कळतंय? हॉटस्पॉट जे आहे ते दिसत नाही पण कनेक्ट होते, पण त्याला कनेक्ट करण्यासाठी पासवर्ड लागतो. मग ईश्वर रूपी हॉटस्पॉट जर आपल्या हृदयाशी कनेक्ट व्हावा असं वाटत असेल तर त्याच्यासाठी पासवर्ड आहे हरिनाम. जोपर्यंत हरिनाम रूपी तुम्ही पासवर्ड टाकणार नाही तोपर्यंत ईश्वर कनेक्ट होणारच नाहीये. अरे जसं घरामध्ये उदबत्ती लावल्यानंतर जर घर सगळं सुगंधित होत असेल, तसं परमात्म्याचं नामस्मरण केलं की सगळं जीवन सुगंधित होऊन जातं. जीवनाचा सुगंध सुटला पाहिजे, जीवनाचा आनंद दरवळला पाहिजे. आणि जोपर्यंत तो आनंद तुमच्यामध्येच प्रकट होत नाही तोपर्यंत तुम्ही तो आनंद जगाला देऊ शकत नाही. आणि जीवनाचा सुगंध तेव्हा सुटतो, जिसके जीवन में बनवास नहीं उसके जीवन का सुवास नहीं आ सकता. बनवास आना चाहिए, बनवास होना चाहिए, सुख दुःख भोगता आली पाहिजे. भगवान कृष्णजीची कथा आम्हाला काय शिकवते? पावला पावलाला संकट येऊनही भगवान कृष्णजीने महाराज त्या संकटाचा आपल्या चेहऱ्यावरती कधीही प्रगटीकरण केलं नाही. आनंद केवळ जीवनामध्ये दाखवला त्याने, चेहऱ्यावरती आनंद होता त्यांच्या. कालपर्यंत आपण भगवान कृष्णजीची कथा श्रवण केलेली आहे. भगवान कृष्णजी हळूहळू थोडे मोठे होत आहेत. गोपिकांची अवस्था अशी झालेली आहे. प्रत्येक गोपिकेला मात्र असं वाटत होतं की कृष्ण माझे ईश्वर आहेत, माझे देव आहेत. ऐका ना, जोपर्यंत कुठलंही नातं तुम्ही त्याच्याशी जोडत नाही तोपर्यंत तो तुमचं संबंधित होऊ शकत नाही. काहीतरी नातं जोडावं. माझ्या मीराबाईने नातं जोडलं होतं. मेरे तो गिरिधर गोपाल दूसरो न कोई, जाके सिर मोर मुकुट मेरो पती सोई. माझे पती आहेत कृष्ण. नातं जोडलं पती पत्नीचं. अर्जुनाने मित्रत्वाचं नातं जोडलं होतं, यशोदा मैयाने मुलाचं आईचं नातं आहे. प्रत्येक काही ना काहीतरी नातं जोडा तर त्याच्याशी तो नातं सांभाळला जातो. हळूहळू गोपिकांनी नातं जोडलं. कोणचं? जीव आहोत आणि ईश्वर, कन्हैया ईश्वर आहे. ईश्वराचं आणि जीवाचं जवळचं नातं आहे. प्रत्येकाच्या हृदयामध्ये तो स्थित आहे. पण ऐका ना, जवळ असूनही दिसत नाही. कमळ आणि बेंडूक दोन्ही एका ठिकाणीच राहतात. कमळाच्या पायाजवळच बेंडकही राहतात. कमळही चिखलात उगवतं आणि बेंडूकही चिखलातच राहतं. पण जवळ असूनही बेंडकाला मकरंद खाता येत नाही. मकरंद जवळ आहे बेंडकाच्या, तो कमळाच्या बुडालाच आहे, पण त्याला मकरंद खाता येत नाही. कुठून तरी भुंगा उडत येतो आणि त्या मकरंदाचं सेवन करून निघून जातो. गाईच्या कासेला गोचिड असतं, त्या गोचिडाच्या आणि दुधाच्या मध्ये फक्त पडदा आडवा असतो, पण गोचिडाला असूनही दूध पिता येत नाही. का? मध्ये पडदा आडवा आहे. तसं प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये ईश्वर आहे, पण त्याचं दर्शन का होत नाही? त्याचं कारण आहे की त्याच्यामध्ये पडदा आहे. कोणचा? अहंकाराचा, मायेचा. तो पडदा जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत महाराज, अरे पाणी आहे एखाद्या तळ्यामध्ये, त्याच्यावरती शेवाळं आलं, पाणी मिळवायचंय, पण शेवाळं बाजूला केल्याशिवाय पाणी मिळणारच नाही. तसं ईश्वर, ईश्वर म्हणजे काय? बाहेर कुठं बघायची गरज नाही. शोधिसी मानवा रावुळी मंदिरी.
रावळी मंदिरी नांदतो देव हा आपुल्या अंतरी. शोधिसी
राधे राधे.
रावळी मंदिरी.
आणि सगळे देवाचे जेवढे अवतार झाले सगळे एकच आहेत महाराज. राम कृष्ण दो एक है, अंतर नहीं निमेष, इनके नयन गंभीर है, इनके चपल विशेष. कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना. कभी राम
बन के, कभी श्याम बन के चले आना जी चले आना. कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना.